रस्त्यावर भांडण करत असताना रस्ता सोडा, मला जाऊ द्या असं म्हटल्यावरून दोघांनी एकाला बेदम मारहाण करत त्याच्या वाहनाचं नुकसान केलं.
याबाबत हकीकत अशी, दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी रात्री दहाच्या सुमारास शेळगी येथील आदेशनगर येथील बागवान यांच्या किराणा दुकानाच्या समोर सार्वजनिक रस्त्यावर शेकुंबर गुडूलाल तांबोळी वय सत्तावीस, राहणार मित्रनगर, आर के हॉलच्या समोर शेळगी हे एम एच पंचेचाळीस तेहतीस चौऱ्याऐंशी या पिकअप वाहनातून मंडपाचं साहित्य आणण्यासाठी जात असताना प्रदीप गोरख कांबळे राहणार बालाजी सोसायटी आणि अब्दुल जावीद मणियार राहणार आदर्शनगर शेळगी हे दोघे एकमेकांशी जोरजोरात शिवीगाळ करून गच्ची पकडून भांडण करत होते. तेव्हा शेकुंबर तांबोळी यांनी त्यांना अरे रस्ता सोडा, मला जाऊ द्या असं म्हटलं असता दोघांनी मिळून शेकुंबर तांबोळी यांना वाहनातून खाली ओढून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्यांच्या वाहनावर दगड मारून समोरील काच फोडून आर्थिक नुकसान केलं. याबाबत शेकुंबर तांबोळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून प्रदीप कांबळे आणि अब्दुल मणियार या दोघांवर जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल जगताप हे करतायत.